देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत एस पी एलचे उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, प्रभाकरजी सुरवसे, मारुती चव्हाण, मिलिंद सावंत, लोकुलवार अण्णा, वाहिद अन्सारी, रमेश दौड, शेख कासिम, सचिन कोरडे, सुरेश काळे, व्यंकट चव्हाण, राजेंद्र पवार, प्रकाश पवार, वल्लभ राठी, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड, पत्रकार शिवाजी शिंदे, लक्ष्मण बोराडे, लक्ष्मण बुरेवार, बबन गायकवाड, बालाजी सरकाळे, जनाआबा सोळंके, सुभाष चव्हाण, अप्पू सोळंके, मनोज दीक्षित, संतोष बेंडे, राजू रोडगे आदींची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे पहिला बॉल खेळून लीगला ग्रीन सिग्नल दिला. उद्घाटन प्रसंगी फ्रेंडली मॅच आयोजित केले होते. यामध्ये डॉक्टर असोसिएशन तसेच मेडिकल असोसिएशन व वकील संघ यांच्यात सामना खेळवण्यात आला. यावेळी डॉक्टर असोसिएशनचे डॉक्टर परेश बिनायके, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब रोडगे व मेडिकल असोसिएशनचे श्री संदीप टाक यांच्या टीमसह उपस्थित होते. मॅचेस नंतर त्यांना सन्मानचिन्ह देण्यात आले. नंतर लीगला सुरुवात करण्यात आली. या लीगचे प्रथम पारितोषिक रुपये एकावन्न हजार व भव्य पाच फूट ट्रॉफी व द्वितीय पारितोषिक रुपये एकवीस हजार व भव्य चार फूट ट्रॉफी विजेत्यांना देण्यात येणार आहे. सेलूतील खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी व त्यांना मोठे व्यासपीठ मिळावे या उद्देशाने या लीगचे आयोजन करण्यात येते, असे प्रतिपादन मंडळाचे अध्यक्ष साईराज बोराडे यांनी दिले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.